हाय, मी पूजा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर ना मला खूप जास्त सर्दी ते झाली आहे, म्हणजे खूप म्हणजे असं फक्त ताप यायची बाकी नाही, तर मला खूप जास्त त्रास होतो आहे सर्दीचा, बोलायला पण, आणि माझा आवाज पण चेंज झाला आहे. माहिती नाही आज दिवस कसा जाणार आहे. आणि त्यात सकाळी सकाळीच बातमी मिळाली की अजितदादांचं नाही का प्लेन क्रॅश झालं आहे वगैरे. सो खूप वाईट झालं त्यांना, तर पहिलं तर भावपूर्ण श्रद्धांजली. तर चला बघू आता दिवस कसा जातोय. मी ना आलेले होते मम्मी त्यांच्याकडं आणि मला जायचं होतं आता ना आजीच्या आणि मम्मीच्या काही साड्या दिलेल्या त्या आणायसाठी. तर इकडं समोर आणायला आणि इकडं मी चालली, इकडे जास्त ऊन आहे. साड्या वगैरे घेतल्या ना, आता मला जायचं आहे घरी. आणि इथं बघू शकता किती भारी जास्वंदाची फुलं आहेत नाही, मला तर खूप जास्त आवडतात अशी. मम्मी त्यांच्या घरापासून ना खूप जवळ आहे मशीनवाल्या काकूंचं घर. इकडं आहे मम्मी त्यांचं. शंभू, ए शंभू, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बॉस. इकडं नाही काय ना, आर्यनी ना, सॉरी भूमीनी ना मेहंदी काढली आहे, पण तिला असती. मी ना बनवल्यात अंड्याच्या पोळ्या. आणि इकडं नाही काय ना 3 अंडे उकडायला टाकले. तर एक तिखट बनवली ती आजीसाठी, आजीला इकडं चपाती बनवायची. हे शंभूचे बिस्किट आहे आणि इकडे काही अंडे शिल्लक आहे, हे माझ्यासाठी बनवली मी टाकली. आजीला तिखट खायची, त्यामुळे आजी तिखट खाणार आहे. आणि इकडे खूप जास्त उजेड येतो चेहऱ्यावरती, त्यांच्या चालू आहे, त्यामुळं सगळं असं समोर असं दिसतंय पडल्या पडल्या टाईप. आणि मम्मीने ना इकडं छान असे गुलाबाचे फुलं ठेवलेत पाण्यात, लिप बाम, हे छोटंसं क्यूटसं पिल्लूचंच नेल कटर. मला खूप जास्त सर्दी झाली आहे, त्यामुळं जास्त बोलता येत नाही. मी ह्या अंड्याच्या पोळीमध्ये नाही काय ना लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकलाय, खूप तिखट लागन म्हणून. सक्सेस झाली, सक्सेस झाली पलटायला. माझ्या अगोदरची तुटली होती. आजी इकडे बनवती चपात्या आम्हाला दोघींना. मला तर आधी नव्हती खायची, पण आता खायची, मग मला पण बनवती ती एक. हे बघा आमचा शंभू, नजर हटी दुर्घटना घटी. इथं पीठ सांडून घेतलंय, त्यानंतर ना ते इकडे उचकापाचकी करतोय. ए शंभू, शंभू इकडे बघ. त्याला नुसतं असेच कारनामे लागतात करायला सध्या.
कोणी बोललं ना आम्हाला रडायला पण लय पटकन येतं बरं का. आहे ना शंभू, रडायला पण येतं ना रे? शंभूला आहे ना खूप जास्त सर्दी झाली, त्यासाठी मला त्याला बनवायचं आहे नाही काय ना शिपणं, त्यासाठी मी हे छोटंसं बोळकं घेतलंय, जे की संक्रांतीला सगळ्यांच्याच घरी होतं, तर ते मी एक घेतलंय छोटंसं. त्याला धुवून घेतलंय मस्तपैकी स्वच्छ करून आतून बाहेरून, आणि मग मी ते गॅसवरती ठेवणार आहे आता व्हायला. आणि जेव्हा ते लाल लाल होईल ना त्यानंतर ना मग मी पुढचं तुम्हाला दाखवते की कसं करायचं ते, कारण की मी पण आजीलाच विचारून करते, फर्स्ट टाईम करते, त्यामुळं हे जेव्हा लाल होईल ना त्यानंतर ना मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. हे बघा, असं नाही काय ना बोळकं लाल लाल झालं ना, मग त्यामध्ये ना आजीने थोडासा गूळ घेतलाय टाकायला, त्यामध्ये ना दूध हळद टाकणार आहे आणि मग ते उतू गेलं ना ते बाळाला प्यायला देणार आहे आम्ही. हे बघा, हे असं होतं ते नंतर ना. इकडे आहे ना माझा भाऊ बनवते चहा, त्याने पातेलं बघा कितकं ठेवलंय बनवायला. चहा बनवायचा 4 जणांचा आणि त्याने पातेलं किती मोठं ठेवले, तर टाकलंय चहा पावडर, बाकीच्या गोष्टी टाकतोय तो अजून. तोंड दाखव रे. मी जाणार आहे आता चहा पिऊन घरी, चैतूच्या हातचा. आमच्या चैतूने इकडं मस्तपैकी चहा आणि त्याच्याबरोबर इकडं पार्ले जी बिस्किट आणलेत खायला आता. इकडे ना पप्पा बसले चहा पिला आणि इकडे बसली आजी. आजी देते पप्पांना थोडासा चहा. आता मी मम्मीच्या इकडून चालले आमच्या घरी आणि आमचं घर इथून आहे ना जवळच, त्या मंदिराच्या पाठीमागं, त्यामुळे जायला आणि यायला असा काही जास्त टाईम लागत नाही. आणि संध्याकाळच्या वेळेला मी ना इकडे येत असते असे 4-5 वाजायच्या वेळेला, पण आज थोडी दुपारपासूनच होती इकडे थांबलेली. चला मी चालले आता, भेटते डायरेक्ट तुम्हाला ना घरी गेल्याच्या नंतरच. मला ना आता भांडे मी सकाळी घासलेले ना, तर ते मला लावून घ्यायचे रॅकला, आणि ते लावल्यानंतर ना मग बघते स्वयंपाकाला लागते. सकाळी मी बनवली होती मेथीची भाजी आणि चपाती, तर भाजी पण आहे, खूप जास्त भाजी आहे, अर्धी बनवली होती आणि अर्धी तशीच ठेवली होती मी, आणि चपात्या बनवल्या होत्या, तर चपात्या संपत आलेल्या असतील, चपात्या मी करून घेईन परत, आणि भाजी बघते दुसरी काहीतरी बनवायला अजून एक. तर चला बघू. ही एक जाळी आणि अजून एक जाळी भांडे आहेत, तेवढे मला लावून घ्यायचे. तर पण मला ना भांडे लावायचं आज माहिती नाही का, खूप जास्त कंटाळा, पण आता लावावंच लागतील, कारण तसेच जर ठेवले ना त्यात पाणी साचतं आणि त्यानंतर ना त्यात त्यांना डाग पडतात कधी कधी ना. म्हणजे मला आज ना दिवसभर असं खूप जास्त बोर झालं आहे, काहीच मन पण लागत नाही कशामध्ये, माहिती नाही काही काही दिवस ना असे इतके बोर का जातात.
तुम्हाला पण असं होतं का कधी? कारण मला ना आज खूप म्हणजे खूप जास्त बोर होतं आहे, काहीच करायचं मन होत नाही, काहीच नाही. पिल्लूला तर आहे ना मी अजून मम्मीच्या इकडंच ठेवलं आहे, त्याला मी आणलंच नाही आहे, कारण तो आहे ना त्याला पण सर्दी झाली ना तर खूप जास्त चिडचिड करतोय आणि त्रास देतोय. म्हटलं त्याला डायरेक्ट तिथून आहे ना हॉस्पिटललाच घेऊन जाईन. तो उठल्यानंतर ना आता त्याला ना झोपी घातलेलं आहे तिकडंच, त्यामुळे त्याला इकडं मी काय आणलंच नाही. माझं आवरून घेते आणि मग त्याला घेऊन हॉस्पिटलला जातो आम्ही. भांडे वगैरे लावून झालेत आणि आता म्हटलं की ना दिवा वगैरे लावून घेते, कारण संध्याकाळची वेळ झाली आहे, तर दिवा वगैरे लावून घेते. सकाळी लावलेला दिवा तर विझून गेला आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ पण थोडासा साडच आहे, पण समजून घ्या, मला आहे ना खूप जास्त त्रास होतोय आज, बोलायला पण जमत नाही, माझा घसा बसला आहे सर्दीमुळे जरा जरासा. मी ना इकडं छान असा दिवा लावलाय आणि अगरबत्ती पण लावल्या आहेत. आता एक बाहेर तुळशी येते अगरबत्ती. आमच्या इथलं ना बाहेरचं वातावरणसुद्धा आज इतकं बकवास झालं आहे, नुसतं आभाळ वगैरे आलेलं आहे, ऊन पण नाही, आज पण नाही आणि काल पण नव्हतं, परवा पण नव्हतं, सूर्य पण दिसत नाही आहे आणि खूप जास्त टायमिंग पण नाही झालेला, तरी पण असं वातावरण आहे. आता स्वयंपाकाला लागले आणि पीठ वगैरे मिळून घेतलं आहे. बाकी अजून म्हटलं की ना स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतरच पिल्लू हॉस्पिटलला जाईन. हॉस्पिटल तसं चालू असतं आणि तो पण झोपलेला आहे, तर त्याची पण झोप होईल म्हटलं, मग मी त्याला ना तसंच घेऊन जाईन हॉस्पिटलला उठल्यानंतर ना. तर चला करते मी स्वयंपाक करते आणि त्यानंतर ना पिल्लूला घेऊन हॉस्पिटलला जाते.
नंतर नाही ना लगेचच आम्ही आलो होतो इकडे पिल्लूला घेऊन हॉस्पिटलला. तिथं आल्यानंतर ना त्याचं चेकअप वगैरे झालं आणि आधी काही पेशंट होतं त्यामुळे आम्ही थांबलो होतो. तर तो आहे ना वाफ घेताना खूप जास्त रडलेला आहे आज. घरी आले, घरी आल्यानंतर ना सासूबाई आणि सासरे आले होते, त्यांच्यासाठी चहा ठेवला आणि दूध पण तापायला ठेवलं. त्या लगेचच मी इकडं पोळ्या आणि भाजी पण बनवून घेतली होती, कारण की ना मी आज हरभऱ्याची सुकलेली भाजी असते ना तर तीच बनवली होती, कारण की आई आणि अण्णांना तर तीच खायची होती, मला तर ती जास्त काही आवडत नाही, ती खाल्ली. आणि हो, असा होता माझा आजचा दिवस.
तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, शेअर पण करा. तर चला भेटू अशाच पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.